कोकणच्या मातीतील लोककला म्हणजे दशावतार मंत्रमुग्ध करणारा आविष्कार. डोंबिवलीतील श्रीदेवी भगवती पारंपरिक दशावतार नाट्य मंडळतर्फे सागाव येथे भव्य दशावतार नाटकाचा प्रभावी प्रयोग सादर करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक कल्याण जिल्हा उपाध्यक्ष संदीप गोपीनाथ माळी, माजी उपसरपंच काटई काशीनाथ कान्हा पाटील, माजी नगरसेविका रवीना अमर माळी, माजी सरचिटणीस सचिन गंगाराम म्हात्रे, वॉर्ड अध्यक्ष गोपीचंद पाटील. या विशेष प्रसंगी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती राहून कलाकारांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. तसेच कोकणातील हा वैभवशाली सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी त्यांच्या योगदानाचे विशेष कौतुक केले. रवींद्र चव्हाण म्हणाले, भाजपाच्या पुढाकाराने सुरू असलेल्या जनसंपर्क उपक्रमाला नागरिकांकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून या प्रयत्नांना आता हळूहळू गती मिळू लागली आहे. या पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण यांनी जनतेला योग्य निर्णय घेण्याचे आवाहन केले. आपण सर्वांनी कमळाचे बटन दाबा. या पहिलेही माता की चौकी या कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी खास कोकणच्या लोकांसाठी दशावताराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळीही नागरिकांनी तेवढ्याच मोठ्या संख्येने आपला सहभाग दर्शवला. लहानांपासून वृद्धांपर्यंत नागरिकांची गर्दी यावेळी पाहायला मिळाली. यावेळी या कार्यक्रमाला आलेल्या नागरिकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. सोन्याचे कानातले, सोन्याची अंगठी, सोन्याची नथ, चांदीचे पैंजण, पंधरा कुकर असे अनेक आकर्षक पारितोषिक यावेळी देण्यात आले. भाजप जिल्हा अध्यक्ष नंदू परब, माजी नगरसेवक महेश पाटील, साई शेलार, विनोद काळणे, करण जाधव, धनजी प्रसाद माळी, गोपी पाटील, अमर माळी, रवीनाताई अमर माळी, सोनालीताई सचिन म्हात्रे तसेच स्थानिक नागरिकांची व भाजपच्या इतर मान्यवर पदाधिकाऱ्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. दशावतार हे केवळ नाटक कला नाही, ती कोकणची ओळख, सांस्कृतिक वारसा आणि आपल्या परंपरेचा अभिमान आहे. यावेळी आलेल्या नागरिकांसाठी अल्पहा यावेळी आलेल्या नागरिकांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती.
आगरी समाजातील असणारा भूमिपुत्र असेल किंवा कोकणातून आलेला हा चाकरमणी असेल, आपलं एक वेगळं नातं आहे.
एवढे वर्ष मी इथे डोंबिवलीत राहतोय, पण डोंबिवली वेस्ट मध्ये सगळी कोकणातली माणसं राहतात, म्हणून दशावतार नेहमी वेस्टला करत होतोय. संदीपनी सांगितले इकडे पण बरीच लोक असत, मी इथे दशावतार करतोय म्हणून संदीपचा टाळ्या वाजून स्वागत करा. दशावतार तुमच्या दारात दिलो. तुमच्यापैकी किती जण कोकणात गावाकडे जातात, तशी किती जण असत? सगळीच जातात. सावंतवाडी, सावंतवाडीचा रेल्वे स्टेशन कोणी बघितला? कुडाळचा कोणी बघितला?
कणकवलीचा कोणी बघितला? सिंधुदुर्ग नगरीचा कोणी बघितला? राजापुरातला कोणी बघितला? कोकणातली तेरा रेल्वे स्टेशन ज्यांनी ज्यांनी बघितली त्यांनी जरा हात वरती करा. जाता येताना दिसतच ना ट्रेन मध्ये गेले.